माझा फर्स्ट असं Official Vlog असणार आहे. बोलायचं त्याच्याबद्दल.
7 पिढ्यांनंतर it is काय
पाणीपुरी कशी होती? तोबा तोबा.
परत खायला जाणार नाही अजिबात.
जाम प्राऊड फील होते, जाम भारी वाटते. सो हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं With Neha Patil या यूट्यूब चॅनलमध्ये. हा माझा फर्स्ट असं Official Vlog असणार आहे. तर आता आम्ही चाललेत आमचे देव आणायला जेजुरी आणि तुळजापूरला. तर बघूया पुढे काय काय होते. खंडोबाच्या कृपेने मी माझा पहिला व्लॉग आज स्टार्ट करत आहे. तर पुढे काय काय होते ना मी तुम्हाला दाखवेलच. तर आता बघूया काय होते ते. सगळे बॅग वगैरे घेऊन झालेत. तर आता आम्ही सगळी चाललो खाली. आता उतरतो. इथे आमची वहिनी उभी आहे बाय बाय करायला. बाय. आमची जोडीला येते आणि सगळी बाय बाय करा. इथे जशी काही गावालाच चालली मी. या बॅगा बघा केवढ्या, बापरे बापरे. बाबू काय करतो?
बोल जाणार जय जय करायला.
चल
कसं करणार जय जय?
जय जय करायला का करतो? तो पितला आहे ज्याच्यामध्ये आमचे देव येणार आहेत, म्हणजे आमचे टाक व कुटुंबाचे. आणि हे आमच्या दादाने असं सुंदर असं बनवले, भारी वाटते एकदम. सर्व जे गाड्या आहेत त्यांना असं सिरीज वाईज नंबर दिलाय आणि त्या सगळ्या लावलेत. तर मी तुम्हाला दाखवते आता.
Guys, finally it's happening.
ज्याचा आम्ही फक्त विचार करायचो ना बोलायचं त्याच्याबद्दल,
7 पिढ्यांनंतर it is काय
आता व्हायला लागले. तिच्याकडे वर्ड्स पण आहेत. सगळे नुसते तयार झालेत आणि सगळ्या गाड्यांचे अरेंजमेंट वगैरे, झेंडे वगैरे लावायला लावलेत. तर बघूया आपण. Bye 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 bye. खाऊ आणू. सगळ्यांचे माल लावून ठेवले आणि काय माहिती आता कधी वाजवणार आहे. जय मल्हार. सगळ्यांचं नुसतं फोटोशूट काय खपतच नाही. एक ना एक ऍडच व्हायला लागले.
येलकोट. आता सगळ्या गाड्या एक साथ लाईनशीर निघाल्या. सो गाईज, आम्ही तर बसमध्ये चाललेत आणि ही आमची बस. सो चलो बसमध्ये बसतेत. मी तर मस्त एक सेपरेट सीट घेतले. सगळ्यांचं दाखवते तुम्हाला हलवायला. बसले आमची दिचे मी आणि आया आणि मम्मी आणि पप्पा इकडे आहेत आणि मागे दादा आणि वहिनी, बाबू, मा इकडे आहे आणि ती सगळी मागे आहे.
आम्ही इकडे आहे.
सगळ्या पुढच्या गाड्या दिसून ते आमच्या जेजुरीला चालल्या ना.
देवाला अंगोली घालतान मल्हारी, देवाची अंगोली करतान मल्हारी.
हॅलो
अरे देवाला अंगोली घालतान मल्हारी, देवाची अंगोली करतान मल्हारी.
जय मल्हार. पेट्रोल पंपवर गाडी थांबले तर हॅलो, पेट्रोल पंपवर थांबलेले पेट्रोल भरण्यासाठी. तर झालं आता भरून वगैरे, आता जातो आम्ही बसमध्ये. दाखवची बस आहे, सो दाखवते तुम्हाला. बाई मग ब्लॉगमध्ये यायला काय अगं ती फूड मॉलला थांबलेत, कोणाला चाय बी पाहिजे तर प्यायला उतरले. सो गाईज, आता सकाळ झालेली आहे, सगळ्यांना गुड मॉर्निंग. ते थांबलेत काय माहिती, गाडीचं काहीतरी अरेंजमेंट करायला लागले. मग आता चला, आता पण आपली गाडीत जाऊ परत. So hello guys, good morning. तर आता आम्ही आमच्या स्पॉटला पोचलेत, तर दाखवते मी. हे श्री किशन लालजी लोहिया चॅरिटेबल ट्रस्टचं आहे आणि दाखवते मी तुम्हाला. ही आहे आमची <laughs> म्हणजे आमची मंगळ्या पाटील परिवाराची गोकुलधाम सोसायटी. भारी आहे. वैदूला तर आमची मज्जा आली नुसती, मस्त मस्त. हा आहे आमचा रूम. तू कबड आहे. ये बघ, ये बघ, ये बघ, येडा झाला. ये बघ, ये बघ. आता 11 वाजले नाही, यांचं आता ब्रश करायला लागले. भूक लागले यार, काहीच खावायला नाही. मी कुरकुरे घेतले, आता बघतो काय भेटते का. मी दाखवतो मग सगळी इथं काय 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 भेटते का बघायलाच निघले. होय, काय शोधायला चालली?
अरे खावालाच भेटत नाही, भूक लागली माहिती आहे.
नाश्ताच भेटत नाही.
गुड्डूबाई काय भेटलं का र? तुम्हाला भेटला? हाय, चला आपल्याला पण भेटेल भेटेल बाई. तो कुरकुरे घ्या.
पोट नुसतं कुरकुर दे. जेवण बघा आता फायनली आम्हाला दुकान भेटलेलं आहे. आम्हाला असं झालेलं की कधी काय भेटे ना कधी नाही. आता नशीब एक आमचं आहे का दुकान भेटले वडापावचं, ते पण आता ते नशीब आम्हाला खायला तरी भेटले.
जसं काय खाऊ खायला नाही असं तुम्ही बोलायला लागले.
हा ना,
ठीक आहे घे चल.
द्या आता काय द्या वडेच द्या आम्हाला.
वडी गेला असं.
नाही
हा बस तुला तेवढंच येते. शोधत शोधत आता ही दादा ना वहिनी पण आले. वहिनी नाव घे, वहिनी नाव घे. नुसती असते नुसती असते.
बशी बशी कपशी.
हा पुढं पुढं काय?
माझी बायको सोडून बाकी सगळी
पाहून याचं मन नाही भरलं तर त्याला पाणीपुरीची गाडी दिसली, ताई चाललाय पाणीपुरी.
ते सांबार वडा आम्ही खाल्ला तो आवडला नाही, शिरा पण खाल्ला आवडला नाही.
आता गाडी दिसली.
आता पाणीपुरी तरी टेस्ट करून बघतो आम्ही.
चल
हे मेंटल पहिले एकच प्लेट,
पहिला एकच प्लेट घ्या, नो रिस्क. एक तर ताई गेम झालाय, गेम झालाय का नाही? काय हा प्रकार, चप्पल बाहेर सोडून यावे. आपल्या काय असते विकास,
चप्पल बाहेर टाकून यावे,
काढून यावे असते यार. गाईज पाणीपुरीमध्ये उलपाट टाकले, विषय खोल आहे.
लागले.
घे गिल चायनीज पाणीपुरी, चल घे.
ठीक आहे, चलता चला.
पाणीपुरी कशी होती? तोबा तोबा.
परत खायला जाणार नाही अजिबात. काहीच आम्ही आहे ना यांना यांच्या
हो हो, दुसरी माणसं नाश्ता करायला चालले.
फुल टेस्टी होती.
आम्ही प्रँक करतो आता.
काय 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 नाश्ता पाहिजे? हा मेंदूवडा आहे. काय नाश्ता करायला चालली?
दादा पाणीपुरी पण चांगली भेटते, पाणीपुरी.
चला चला, आपला नाश्ता करून झालाय. माई ए पाणीपुरी नको खाऊ.
पाणीपुरी खाऊ नका.
<laughs> चल ग,
चला एक प्लेट पाणीपुरी खाता परत.
तूच खा.
गाईस हे बघा दोन चायवाले आले तिकडे. हे बघा, हे बघा, चाय चाय चाय.
ती
ती नेहा त्या ना ती सांगते की आता आम्ही पाणीपुरी खाल्ले, जर काय गडबड वगैरे झालं तर हॉस्पिटल पण इकडे जवळच आहे.
आता घे ना चायचा शॉट.
आणि ही बघा पाणीपुरी खाली तर खाली ना चालली चाय विकायला. ही बघा चाय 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 चाय.
अरे चाय बोललो पार्सल तर किटलीच दिली काय चाय गरम, चाय गरम.
इथून बघा अख्खी अशी आमची पार्किंग आहे सगळी आणि ना तिथे आहे ना तिथे जेवण करायला लावले. तो टोप दिसते तुम्हाला मोठावाला तिकडे. आणि आवाज येते ना, ही आमची बारकी बारकी पोरं आहेत ना ती खेळायला लागले. सो इथे आमचं जेवण बनवायला लावले. आम्ही चप्पल काढते, बघू काय काय बनवायला घेतले. तर दाल आहे, भाजी काय आहे असो नंतर जेवताना दाखवू. ही बघ प्रेक्षक लाल लाल पोरं काय करायला लागले न ग हिला?
मला पण नाही दाखवणार का?
अय्या काय बनवतो?
गणपती बाप्पा.
गणपती बनवतात. इकडे इकडे येऊन गणपती बनवायला लागले तुम्ही.
येस.
पोरांचा आर्ट कुठे पण सुरू होते, भारी ना. इथे
इथे महाकालाची मूर्ती आहे, अजून त्याच्या बाजूला हनुमंताचं मंदिर आहे.
वा,
एक हनुमान मंदिर आहे.
जय श्रीराम.
जय बोल. काय रे देवा, ये बाल हनुमान आमचं. <laughs> सो आता मी आणि आमची माई ही किटलीमध्ये जो चाय घेऊन आले ती किटली रिटर्न करायला चाललेत. चलो किटली देके आते. क्या रे,
बाय बाय.
ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट बघत आहात तो क्षण आता जवळ आला आहे. सर्वांनी यावे जेवणासाठी. जेवण तयार झाले आहे. आपण लवकरात लवकर यावे. जेवण तयार झालं आहे.
आपण आता जेवायला जाऊ. चल. बापरे, ती बघ तिकडे जेवायला पण सुरू झाली. हा आता आलो, चल रेवून दे. आमचा जेवणाचा मेन्यू. सो आता मी फ्रेश वगैरे होते आणि मग नंतरच भेटूया. आता ड्रेस वगैरे घालूनच नवीन येतो. सो बाय, भेटूया. सो हॅलो गाईज, आता मी रेडी वगैरे झाले. चलो अभी खाली दाखवते, खाली सगळे कशी रेडी होऊन तयार आहेत. गाईज आमचा बँड पण आलाय मस्त पैकी. हे बघा सगळी रेडी होऊन राहिले. आमच्या कुटुंबात 7 पिढ्यांनंतर असा काहीतरी कार्यक्रम व्हायला लागला, एकदम ग्रँड, भारी वाटते, जाम मज्जा. आम्ही रेडी वगैरे झाले. हिचा आणि माझं ट्युनिंग आहे. भव्या भव्या ट्युनिंग. ये सगळी मस्त रेडी झाले. नाही नाही वहिनीच्या मागे बघ कसं दादानी काढले. ओहो भारी ना. ये बघ यानी यानी काढले.
सगळे पुरुष नाना या दोन लाईनी
सगळ्यांना मस्त असं अरेंज केले.
हा या तुम्ही या पुढे. वहिनी या.
थांब, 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 एक मिनिट. सगळी आमची मंगला पाटील.
अजून अरेंज होतन. मी माझी लाईन गेली, माझी लाईन गेली, भाग भाग भाग. मध्ये कसं झेंडावंदनला बारके पोरांना असं लाईन मध्ये ठेवतो तसं आम्हाला ठेवले. याचे पण भारी पेंटिंग काढले सगळ्यांनी, तर नुसती भारी झाले सगळी. ते दादाचे पण मस्त काढले, दाखवतो मी पुढे गेल्यावर. तशी आमची रॅली निघाले मंगल्या पाटील परिवाराची. आई मागे पण आहे. दोन दोनचे जोडीशी सांगितले तो ये मेरा जोडी, पैर मेरा, ऊन ऊन है, घर में भी और बाहर भी. असे बॅच आहेत ना, आम्हाला सगळ्यांना दिलेत कुटुंबात जेवढे पण जण आहेत त्यांना. म्हणजे तो आमचा लोगो आहे आमच्या ट्रस्टचा. अच्छा बघा केवढं सुंदर असं काढले पेंटिंग, सगळे सगळ्यांचं भारी आहे यावेळेला, हटके आहे सगळे. हे मेरा पैर, हा हाय हाय, भारी अरेंजमेंट केले सगळी, एवढे एक नंबरशी तयार झाले, जाम भारी वाटते. थांबा मी सगळं पुढे जाऊन तुम्हाला दाखवतो पटापट पटापट. हा पुतळा आहे शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. आमचे झेंडे बघा केवढे मस्त फडकतात आहेत. आता आम्ही चाललोय तुळजाभवानी देवीच्या दर्शनासाठी. सो बघूया आता, आता आम्हाला नाचायला जायचं आहे. बघू आता कोण सांगतच नाही जायचं नाचायला, तर जाऊ देखते. या हे गणेश दादा, ये वहिनी, ये कॅमेराला तर नाचा. या याने नाचता नाचता त्या दुधाच्या किटल्या पाहिजे ना, तर कायच बोलू पाहिजे का? झेंडेवाले बघा आमचे झेंडेवाले, वेगळीच एनर्जी. आहा पथकच चालवले. पताके आहेत. योगादा! माझे पण लाव. हे आहे आमचं बॅनर आणि ह्याच्यात आमचे देवाचे टाक आहेत. आई भवानी!
फायनली आम्ही मंदिराच्या इथे पोहोचले. आता आम्ही दर्शनासाठी चाललो. आमच्या कुटुंबाची कुलस्वामिनी तुळजाभवानी माता, इथे आता आम्ही दर्शनाला चालले. छान अशी लाईट सुरू झालेली आहे आता, मस्त वाटत. राजमाता जिजाऊ महाद्वार आई माऊलीच्या दरबारात आमचं आगमन झालेलं आहे.
अग धाव आई ठाई ठाई दैत्य मातला आणि संपू देत काळ दुष्ट बंधनातला.
जाम प्राऊड फील होते, जाम भारी वाटते.
अग धाव आई ठाई ठाई दैत्य मातला आणि संपू देत काळ दुष्ट बंधनात.
आता आम्ही गणपती बाप्पाचे दर्शन घेतो. तुम्ही पण करून घ्या. तर आता आम्ही मंदिराला प्रदक्षिणा करायला लागले. त्याच्यानंतर एक स्टेडियम आहे तिथे मंदिराच्या बाहेरच, तिकडे बसणार आहेत आणि मग त्याच्यानंतर दर्शन आहे. फिलिंग व्हेरी ब्लेस, जाम भारी वाटते, जाम भारी वाटते. दिचले आतापर्यंत कसं वाटते तुला?
खूप छान वाटते, बऱ्याच वर्षाने आली, चांगलं वाटायला मला तर खूपच भारी वाटते.
जाम भारी वाटते ना मम्मी तुला? तू का?
खूप मस्त वाटते. असं वाटते का मी एकदम खरोखर माझ्या मातेलाच भेटायला आले.
मस्त नाही? तुला कसं वाटते?
खूप छान वाटतंय आणि इतका आनंद होतोय की आज आमच्या मंगल्या पाटील परिवाराच्या देवांचं खूप चांगल्या पद्धतीने
आणि आगमन होणार आहे आपल्या गावात. फायनली आमच्या देवांचं दर्शन झालेलं आहे. इथे महाराजांची किती सुंदर प्रतिमा आहे बघा. आता आम्ही दर्शनाला चाललोय. काय माहिती केवढ्या पायऱ्या उतरवायला घेतले. थांबा मी तुम्हाला दाखवते. माई कुलस्वामिनी तुळजाभवानी माते की जय. आई माऊलीचा उदो उदो. येळकोट येळकोट. जय मल्हार. सदानंदाचा जय कोट. तुळजाभवानी मातेचं एवढं भारी दर्शन झालं ना, जाम भारी वाटते, जाम भारी. माई
खूप मस्त वाटलं दर्शन घेऊन आम्हाला.
म्हणजे इथे असं आहे की जर आपण ते एक दगड आहे त्याच्यावर हात ठेवल्यावर आपल्या मनातली जी इच्छा असते ना ती बोलायची असते. आणि जर डाव्या साईडला गेला तो दगड हलून तर समजायचं की ती इच्छा नाही पूर्ण होणार आहे, आणि उजव्या साईडला गेला तर समजायचं की इच्छा पूर्ण होणार आहे. आता काय माहिती नाही काय होते ते. हिला बघ दुःख होते कारण डाव्या साईडला गेलं तर मग थोडंसं दुख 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 येते ना मनात. बघूया काय.
सगळी त्या साईडला गेलतो ते दगड फिरवायला आणि आमची सगळी कुटुंबातली इकडे बसलेत, अर्धी या साईडला. ए बाबू, सगळ्यांना कसं वाटतंय? एक नंबर. कैसा लग रहा है? कसं वाटतंय तुम्हाला? सो ठरल्याप्रमाणे सगळी जण आता स्टेडियम मध्ये बसलेत. बोला येलकट येलकट, कुलस्वामिनी तुळजा भवानी माते की, मंगल्या पाटील परिवाराचा
खंडेरायाच्या कृपेने, कुलस्वामिनी तुळजाभवानी मातेच्या कृपेने मंगला पाटील परिवाराचा
विजय
एकजुटीचा.
विजय. आता हे पुन्हा घेऊन चाललेत, अभिषेक करायला लावलाय तिकडे. जी भवानी मातेसाठी साडी घेतली तुळजा भवानीसाठी ती, आणि ते ओटीचं जे सामान आहे ते घेऊन चाललेत आता गाभाऱ्यामध्ये. सो आता आम्ही बाहेर आलेत, बघतो काय भेटते का. आणि त्याच्यानंतर आमची महाआरती आहे आतमध्ये, मग तिथे पण पटापट पटापट जायचंय. तेच बघतो आता काय कसं होते ते बघूया. आमच्या भव्याच्या आता बांगड्या घालायला लावलेत. होय, बांगड्या घालते तू? आमची माई पण बांगड्या घालायला लागले.
हो ताई, ताई तुम्हाला आहे खरोज नाही, टाटचे नाही, ते होत नाहीत अंगावर.
झालं म्हणजे?
अगं ते त्वचा रोग असतात ना, ते होत नाही असं ते सांगतात.
हा, अच्छा,
म्हणजे देवीच्या कडून भरलेले देवीच्या मानाचे येतात असं त्या त्यांच्या सांगण्याचा अर्थ.
ओके, ठीक आहे.
नेहा पण बांगड्या भरते. आम्ही भरून झालो, आता नेहाने भरायला लावलेत.
काढायचे असतात का नाही आपण स्वतः?
कुठं तर दुसऱ्या देवाला गेले तर घालून जायचं, काढून ठेवायचं. घरी बी घरी बांगडे.
बघू नेहा आता बांगड्या.
वहिनी आमची काहीतरी बघते. वहिनी काय बघते? देवीची मूर्ती. सो आता आम्हाला महाआरतीसाठी बोलवले, तर आता आम्ही आरतीसाठीच चाललोय. तर सगळेजण मागून यायला लागले. दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, भारी पडलो आता संकट निवारी, पाशा अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा, जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे.
सावकाश या, एक एक जण या, सर्वांना मी कुंकू लावतो, आरती देतो.
आमचं इकडचं सगळं काय करून झाले, फक्त आता आम्हाला एक प्रदक्षिणा घालायला सांगितले. मग आम्ही आता प्रदक्षिणा घालायला लागलो मंदिराच्या भोवती. सो आज जो पण टाक मिरवणुकीचा जो कार्यक्रम झाला तुळजापूरमध्ये तो एकदम नेक्स्ट लेवल होता. म्हणजे माहिती नाही परत कव होईल असं, किंवा पहिला पण असं झालं असेल, माहिती नाही. जाम भारी जाम भारी. तर येस, आता इथेच मंदिराच्या इथूनचे जे पण आमचे रीती होत्या, जे पण करायचे विधी होते ते आमचे सर्व करून झालेले आहेत. आता आम्ही आमच्या हॉटेलला जायला, म्हणजे जे पण रूम्स आहेत तिकडे जायला निघालेत. सो बघू तिकडे काय होते तर मी तुम्हाला दाखवेन. एका शॉपमध्ये हे देवीचे असे सुंदर असे म्हणजे प्रतिमा एवढे भारी बनवलेले आहेत ना, जाम भारी वाटते. वाव, ते बघ एवढं मोठं वालं, भारी वाटतं ना, एकदम रिअल. म्हणजे टाइमपाससाठी आम्ही असे चणे शेंगदाणे घ्यायला लागलेत आता, म्हणजे घेऊन पण झाले. तुझा खा पप्पा तुमचं. चला तू गाईच चाललेलो रस्त्याला सीधेशी, तर बघतो तर घरांची सगळी येवलेमध्ये चाय पिवायला लागली. ये ये ये, आपण पण पिऊ. आता आम्ही आमच्या स्पॉटला पोहोचलेले आहे. तर मग काय नाही,
आम्ही खाला प्रसाद ना आपण.
हा आम्ही प्रसाद खालो. जो दादा इथे प्रसाद घेऊन बसलाय, तर आम्ही दाखवतो.
लगेच 10 10 धावा ते. चमचा ना.
हा
हा, चमचा.
आणते आणते. सो हा आहे आता आमचं जेवणाचा मेन्यू, थोडं चायनीजमध्ये मोडते. ठीक आहे, आता खाऊन घेतो मस्तपैकी. सो आता आमचं जेवण वगैरे झालं आहे आणि मी माझ्या या पहिल्या अशा व्लॉगची एंड आता इकडेच करत आहे. आणि हा आमच्या मंगल्या पाटील कुटुंबाचा पहिलाच असा एकत्रपणाने असा मोठा असा कार्यक्रम झालेला आहे. आणि येस, तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि येस, लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.